STAR News Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
काय माझा प्रॉब्लेम आहे काय, समोर रेजिस्टन्स जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी शांत असतो. मलाही मी निवांत असतो. ज्यावेळी रेजिस्टन्स तयार होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस तयार होतो. त्यामुळे आता थोडे दिवस बघा तुम्ही काय होतंय.
तुमचं डायलॉग टप्प्यात, तुमचा डायलॉग एक लोक
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
एका असंवेदनशील नेत्याला फक्त समज देऊन सोडून देणं.
कृषी मंत्र्यांचं
नाही, ह्या सरकारचे धोरण असं आहे की कुणी काही केलं तरी त्याला राजीनामा देऊन द्यायचा नाही, कारण राज्याच्या प्रमुखांनाच ते सगळं मान्य असतं. त्यामुळं कोणत्याही मंत्र्यांनी, त्यांच्या सत्तारूढ पक्षाच्या आमदारांनी कोणतीही कृती केली तरी मुख्यमंत्री सहनशील आहेत किंवा त्यांना ते मान्य आहे. त्यामुळं या सर्व मंत्र्यांनी केलेल्या सगळ्या कृत्या हे देवेंद्र फडणवीसांना मान्य आहेत असाच त्याचा अर्थ काढा. मग अजित पवारांनी राजीनामा नाही घेतला, एकनाथ शिंदेनी घेतला नाही, हे सब झूट आहे. मुख्यमंत्री हा मालक असतो. मुख्यमंत्र्यांनी त्या सगळ्या गोष्टींना मान्यता दिलेली असल्यामुळं ते सगळे आज त्यांचे सहकारी म्हणून काम करतायत. मला माणिकराव कोकाटे यांच्या व्यक्तीविषयी काही बोलायचं नाही किंवा कुठल्या आणखीन कुठल्या मंत्र्याविषयी, पण मुख्यमंत्र्यांनी आपलं सरकार जनतेच्या समोर कसं दिसायला पाहिजे याचा फार बारकाईनं विचार करायचा असतो आणि संवेदनशीलता जर कमी झाली तर असा विचार करणं थांबतं.
भाजपा का बरं कसं काय तुम्ही काय महाविकास आघाडी डॅमेज होते जिल्ह्यात?
काय होत नाही.
डांगेंना देखील आज प्रवेश होतो.
महाराष्ट्रातली जनता, सांगली जिल्ह्यातली जनता, काय माझा प्रॉब्लेम आहे काय, समोर रेजिस्टन्स जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी शांत असतो. मलाही मी निवांत असतो. ज्यावेळी रेजिस्टन्स तयार होतो त्यावेळी माझ्यातला ओरिजिनल माणूस तयार होतो. त्यामुळे आता थोडे दिवस बघा तुम्ही काय होतंय.
तुमचं डायलॉग टप्प्यात, तुमचा डायलॉग एक लोकांना ऐकायचा आहे टप्प्यात आल्यानंतर जो जो आज अण्णा डांगेचा प्रवेश आहे काय
अण्णा डांगेंचा देखील आज प्रवेश होतो.
ते त्यांनी तिकडे जायचा निर्णय घेतला, ठीक आहे, मी त्याच्यावर काय बोलणार
नाही नाही साहेब, तुम्हाला डॅमेज नाही, प्रत्येक वेळी तुमच्यावरच आघात करायचा, प्रत्येक गोष्टीत तुमच्या जवळचे लोक फोडायची.
ठीक आहे. ठीक आहे, आता फुटत असतील तर फोडणारच ना माणसं. त्यामुळे ज्यांना जायचे ते जातील, ज्यांना थांबायचं माझ्यावर ते थांबतील.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी STAR News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.